Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास शहादा समितीची बैठक पार पडली. या बैठकीत श्रीकृष्ण जन्मभूमी न्यासाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नरेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा संयोजक प्राध्यापक गणेश सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. बैठकीत श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास शहादा तालुका कार्यकारिणी जाहीर करून पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी नवनियुक्त पदाधिकारी यांनी श्रीकृष्ण जन्मभूमी मुक्तीसाठी सर्वस्व अर्पण करण्याचा संकल्प केला. जिल्हाध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी मथुरा येथील श्रीकृष्ण जन्मभूमीचा इतिहास सांगितला. तसेच श्रीकृष्ण जन्मभूमी मुक्तीचा न्यायालयीन लढ्याची सद्यस्थितीची माहिती दिली. तसेच न्यासाचा आगामी वैश्विक नारायण यज्ञ आणि कलश यात्रेसंदर्भात चर्चा करण्यात आली. श्रीकृष्ण जन्मभूमी मुक्तीसाठी देशभरातील जागृत हिंदूंनी मदत करावी असं आवाहन डॉक्टर नरेंद्र पाटील यांनी केले. तालुका बैठकीत तालुका कार्यकारिणी निवड करण्यात आली. तालुका अध्यक्ष म्हणून डॉक्टर विजय कलाल, संयोजक गणेश सोनवणे, संघटक दिनेश नेरपगार, संपर्क प्रमुख वैभव सोनार, प्रसिद्धी प्रमुख निलेश सोनार, तर महिला कार्यकारिणी तालुका अध्यक्ष राजश्री सोनार, संयोजिका वनिता पुराणिक, संघटक स्वाती कासोदेकर, संपर्क प्रमुख मीना अग्रवाल आणि प्रसिद्धी प्रमुख रीना सोनार यांना नियुक्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. बैठकीत जिल्हा संयोजक प्राध्यापक गणेश सोनवणे, आई म्हाळसादेवी मंदिराचे अध्यक्ष डॉक्टर संगीता कलाल, सप्तशृंगी मंदिराचे अध्यक्ष राजेंद्र अग्रवाल, गणेश ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिरचे अध्यक्ष यशवंत चौधरी, गोकर्ण महादेव मंदिरचे अध्यक्ष अर्जुन सोनवणे व मंदिरचे पदाधिकारी, विश्वस्त उपस्थित होते.
जय श्रीराम, जय श्रीकृष्ण. आज श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास शहादा तालुक्याची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्यामध्ये डॉक्टर कलालजी यांचे तालुका अध्यक्ष म्हणून आणि नेरकरताई यांची महिला तालुका, राजश्री सोनार यांची तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. त्याप्रमाणे इतर कार्यकारिणी आपल्याला या ठिकाणी जे उपस्थित आहेत, त्या सर्वांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. अतिशय धार्मिक आध्यात्मिक वातावरणामध्ये या ठिकाणी बैठक संपन्न झाली आणि बैठकीमध्ये सर्वानुमते ही तालुका कार्यकारिणी गठीत करण्यात आली. हे सर्वजण आम्ही आज या ठिकाणी, मी जिल्हाध्यक्ष या नात्याने या सर्वजणांचा उत्साह खूप होता.
भगवान श्रीकृष्णांच्या मथुरेमध्ये जे श्रीकृष्ण जन्मभूमीचा जो आंदोलन आहे, जन्मभूमीची जे काही समस्या आहे, न्यायालयीन लढाई आहे, त्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे एक दिलाने आध्यात्मिक स्तरावर कार्य करण्याचे या ठिकाणी सर्वांनी मान्य केलेलं आहे. आणि हे सर्वजण आता भगवान श्रीकृष्णांच्या चरणी समर्पित होऊन सर्वजण त्या ठिकाणी प्रार्थना करून भगवान श्रीकृष्णांचं मंदिराचं निर्माण लवकरात लवकर व्हावं, न्यायालयीन लढ्यामध्ये आपल्याला यश यावं, यासाठीचं हे संघटन यापुढे कार्यरत राहणार आहे. मी या सर्व तालुका कार्यकारिणीला जिल्हा कार्यकारिणीकडून खूप खूप अभिनंदन देतो, शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुढील काळ वाटचालीस त्यांनी जास्तीत जास्त श्रीकृष्ण भगवंताचा प्रचार प्रसार करावा अशी शुभेच्छा देतो. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.